नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात ग्रामीण कट्टा. आपण पिंपळगाव जोगा या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आज पाडव्याच्या मुहूर्तावरती सप्ताह चालू होत आहे. तर येथे पिंपळगावचे ग्रामस्थ जमले आहेत व इथं भजन चालू आहे. तर ग्रामस्थ काय म्हणतात, सप्त्याची सुरुवात काय आहे, शेवट किती दिवशी होईल और आणि कुठले कुठले बाबा आहेत या संदर्भात माहिती सांगत आहेत. तर आपण त्यांच्याशी संपर्क आप आपण त्यांच्याशी संपर्क साधून काय म्हणतात ते आपण ऐकूया.
रामकृष्ण हरी. अ, गेली बावन्न वर्ष अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आमच्या पिंपळगाव जोगा गावामध्ये सप्ताह होत असतो आणि यावर्षी आम्ही त्रेपन्नाव्या वर्षामध्ये पदार्पण करत आहोत. आमच्या गावातली सर्व तरुण मंडळी अतिशय आनंदाने आणि उत्साहाने या सप्ताहाचं आव आयोजन करत असतात. मग त्यामध्ये आमच्या गावातील अ, ज्येष्ठ मंडळी असतील, पुष्पेश्वर प्रासादिक भजन मंडळ असेल, ही सर्व मंडळी अन अत्यंत आनंदाने यामध्ये सहभाग नोंदवतात. मग त्यामध्ये आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र सण गुढीपाडवा, या गुढीपाडव्याच्या निमित्ताने हा सप्ताह सुरू होतो आणि रामनवमीच्या दुसऱ्या दिवशी सप्ताहाची सांगता होती. तर या सप्ताहामध्ये आळंदी पंढरीसारख्या क्षेत्रातील अत्यंत विद्वान विद्वान मंडळी या सप्ताहाला भेट देत असतात. कीर्तनकार म्हणून या ठिकाणी प्रबोधन करण्यासाठी येत असतात. रामकृष्ण हरी.
आमच्या गावामध्ये सर्व ज्येष्ठ मंडळींच्या मार्गदर्शनाखाली, तरुण मंडळींच्या सहकार्याने, सर्व भजन मंडळाच्या सहकार्याने गेली बा बावन्न त्रेपन्न वर्ष चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह अतिशय आनंदामध्ये आज गुढीपाडव्याच्या या मुहूर्तावर चालू आहे. एवढी कामाचा व्यापदारी असताना सुद्धा आज आमचं एवढं भजन मंडळ, एवढी तरुण मंडळ या ठिकाणी मोठ्या आनंदाने भजनासाठी बसले आहेत, आपण पाहतच आहात. परंतु आपल्या हिंदू धर्माचा हा एक महत्त्वाचा सण आहे, आपल्या नवीन वर्षाची सुरुवात आहे आणि ती आपण आपल्या भजनाच्या हरिनामाच्या मदतीने आपण या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. आपल्या ह्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये मग आपल्या अ, काही अ, युवा कीर्तनकार आहेत. पहिल्या दिवसाचं कीर्तन आमचे युवराज महाराज सुकाळ यांचा आहे, आमच्या गावचा अभिमान आहे. त्यानंतर आमचे सस्ते महाराजसुद्धा असतील, कायम मार्गदर्शन करतात, आमचे मुकुंद महाराज असतील, चांगले गायक आहेत. ही सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत. सर्व गुण्यागोविंदाने या ठिकाणी आपल्या अखंड या धर्माचं काम, धर्माचं पालन करतात. मग आपल्या या अ, कीर्तन सेवेमध्ये दहा दिवसामध्ये बरेचसे नामवंत आपल्या तालुका नव्हे जिल्हाभर जे महाराष्ट्रभर जे गाजलेले महाराज मंडळी आहेत ते सुद्धा आपल्या ह्या सप्त्याच्या निमित्ताने या ठिकाणी भेट देणार आहेत, त्यांचा कार्यक्रम होणार आहे. तसेच आणि आमच्या इथं सकाळी काकडा असतो, त्यानंतर नियमाचं भजन असतं.
नंतर स संध्याकाळी पाच ते सहा हरिपाठ असतो, सात ते नऊ कीर्तन असतं, न नऊ ते अकरा जागर असतो. जागराला आपल्या आपल्या परिसरातील बरीचशी भाविक ब भजनं या ठिकाणी येतात, आम्ही त्यांना या ठिकाणी आमंत्रित करतो. तसेच आणि प्रत्येक जथ्यावाईज म्हणजे प्रत्येक भावकीचं एक एक सौजन्य असतं आणि प्रत्येकजण जवळजवळ दीड दीड ते दोन हजार लोकांचं या ठिकाणी जेवणाचं नियोजन असतं. माझी तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मोरे साहेब माझी विनंती असेल परिसरातील सर्व भाविक भक्तांना की आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहायचं आहे. आमच्या या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये आपण सुद्धा आपलं या ठिकाणी हजेरी नोंदवायची आहे. म्हणजे आम आमच्या या ग्रामस्थांना अतिशय आनंद होईल आणि आमच्या या आनंदामध्ये आपल्यामुळे अजून आमचा सहभाग वाढेल याच्या निमित्तानं सांगतो. आणि मोरे साहेब, तुम्ही आमच्या या गावामध्ये आलात, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमच्या या अखंड हरिनाम सप्ताहाची प्रसिद्धी केलीत, मी तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्वर्गी नाही, स्वर्गी नाही.